थांब.
त्याच्यात जेवढे असतील तेवढं तू डोकं काढा.
ते कांदा
त्याला काम नाही, काम दिलंय आता त्याला.
मामा माग लागल्यावानी झालंय.
हं. ही क्वालिटी वेगळी बरं का, ही क्वालिटी वेगळी आहे दादा.
माहित चोप घालीत आहे तुम्ही. मामा, तुम्ही सांगा बरं जरा समजून.
बघ आता बाबा.
मरणाचा अवतार झालाय.
काय करतोय काय नाही.
हा.
काय कपाळाला कुकुन तर.
काही नाही आता, क्वालिटीच नाही.
एक असा करा ना, एक सारखा करा.
क्वालिटीच काढते.
क्वालिटी काढीत आहे बाबा.
आता ते ते आहे ना. हा, हे हे साक्षी बारीक दिसतोय.
ते चिंगळ्यात टाकायचंय तिकडे.
चिंगळ्या चिंगळ्याचं टाक.
त्या दादाने हे केलेलं ते मधली गोणी कमी आहे.
क्वालिटी क्वालिटी.
हे याचं याच्यासोबत आहे ना.
त्याच्यात याच्यात
मग क्वालिटीच झाली होय.
यालाय ना तुम्ही ना राव. जाऊ दे आता, काय आहे ना, काही करता येत नाही आपल्याला, आपण गरीब पडतो.
सरळ कर, उचल.
काय बाबा काढितो कुठून?
तो गाडी चालली खाली.
वयाच्या मान्याने काय निघत असं बाबा.
लागली सासूबाईवानी बोलायला ही. अरे काय काढितो, वय झालंय. आपली बाई कशी बोलायची?
हे मोठा कांदा.
हे कशात टाकायचं आहे घामेला? ती इकडे इकडे घेऊन बसली.
अजून इकडे टाकावं लागेल.
म्हणलं क्वालिटी कळत नाही का?
कोणाला?
कुठल्या आजीला दे. पुढं पुढं तापत चालली, काता काता भरायचं मागून तर.
एवढे वाटत त्याने खाल्ला असतं.
बरोबर झाला उशीर.
आता चरू राहिले ते.
पाणी पिते ना. कुठे ते घामेला?
बारका आणि मोठा कांदा. साक्षी,
आता ते भरायची शिका बाबा. आता मी काही भरलंय कसं.
साक्षीला रोज दिला आपण कांदा काढायला. उपास
कोणत्या काळात दिलाय काय नो?
मग <laughs> 500
काय भाऊ, तुम्ही एक लावलंय. हा.
आले अवसानात आहे ना.
आहे का बरोबर?
हा.
हे बघा मग.
ते बाईचं काम चांगला कांदा आहे.
आले ना अवसानात आता.
आता याच्यात एक भूमीला भरू.
हा.
ते चिंगळ्या कशा टाकल्या का त्याच्यातच दिल्या टाकून?
नाही, त्यांनी दुसरेच भरले, चिंगळ्या भरले त्यांनी. तिकडे का मग गेली?
हम्म.